सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सोलापूर. आवक आठ हजार नऊशे सव्वीस क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक चारशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक आठशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे सदोतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे साक्री. आवक एक हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक एक क्विंटलची. कमीत कमी दर एकवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.